यूट्यूब व्हिडिओ यूट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ पाठवत आहात तर अलर्ट राहा, नाहीतर अशा प्रकारे होतात भांडणं. नमस्कार मित्रांनो, technical sunny sunny Khude या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी खुडे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एका यूट्यूब शॉर्ट्स यूट्यूब व्हिडिओबद्दल आज मी तुम्हाला सांगत आहे की कशाप्रकारे भांडणं होऊ शकतील आपल्या घरात किंवा कोणाशीही आपली भांडणं कशी होतील, मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझ्या बाबतीत हा एक किस्सा झाला, तो तुम्हाला मी सांगतो. आज आपण यूट्यूब शॉर्ट्स किंवा यूट्यूब व्हिडिओ आपण पाहतो आणि आपल्याला एखादा व्हिडिओ आवडला तर आपण काय करतो, तर तो व्हिडिओ शेअर करतो दुसऱ्यांना बघायसाठी. मग ते शेअर करताना आपण काय करतो, लिंक पाठवतो. लिंक पाठवणं सोपं आहे, कारण तो व्हिडिओ तुम्हाला सांगतो डाउनलोड करून घेणं म्हणजे आपला MB वाया घालवायचा आणि मग आपण ते त्याला पाठवायचं. ते माणसं आता कोणी करत नाही, त्यापेक्षा सरळ एक लिंक शेअर करतात आणि मग तो पण व्यक्ती तो व्हिडिओ बघतो. तर मित्रांनो, असंच माझ्या बाबतीत एक मोठा प्रॉब्लेम झाला की मी माझा शॉर्ट्स, माझा Sunny Khude technical sorry Sunny Khude entertainment नावाचा एक चॅनेल आहे, तर तो मी काय केला, त्यातला एक माझा एक व्हिडिओ होता, रील होती ती माझी, तर ती मी माझ्या एका सिस्टरला पाठवली. तर तिला ती लिंक मी व्हॉट्सअपला टाकलेली, तिनं ती घेतली, तर तिला काहीतरी वेगळंच दिसलं. तिनं लिंक ओपन करायचा प्रयत्न केला तर लिंक काय ती ओपन झाली नाही. आणि नंतरला तुम्हाला सांगतो, पुन्हा ती लिंक तिनं ती ओपन होत नाही. तिला असं प्रश्न पडला की काय पाठवलं माझ्या भावानं, काय पाठवलं असं माझ्यासाठी काहीतरी, तर बघूया आपण. मग तिनं तिच्या फोनमध्ये ओपन होत नव्हतं म्हणून तिनं ती लिंक कॉपी केली आणि दुसऱ्या यूट्यूबला ती कॉपी करून पाहिलं तर तिला काहीतरी वेगवेगळे घाणेरडे व्हिडिओज पाहायला तिला भेटले. आता मी तर माझी रील टाकली होती आणि तिला तर ते घाणेरडे व्हिडिओ गेले, ते असं का झालं ते मी तुम्हाला आता मी दाखवत आहे. तर तुम्ही संपूर्ण हा व्हिडिओ लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा की काय नक्की प्रॉब्लेम झालेला आहे आणि अशामुळे मग त्या आमच्यात वादविवाद झाले, बऱ्याच गोष्टी घडल्या. तर मी आता तुम्हाला दाखवतो तो कशा प्रकारे वादविवाद झाला आणि मिसअंडरस्टँडिंग झाली ही तिची आणि माझी, मलाही या गोष्टी माहिती नव्हत्या, तर तिच्यामुळं आज मला या सगळ्या गोष्टी कळाल्या, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे हा प्रॉब्लेम झाला आहे ते. आता आपण मी यूट्यूबमध्ये जातो. यूट्यूबमध्ये गेल्यानंतर तर इथं मी वरती सर्च करतो.
Sunny Khude entertainment. आता तुम्ही बघू शकता हा माझा एक व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओला मी क्लिक केलं आणि तुम्ही बघू शकता की इथं शेअरचं बटन आहे. इथं तुम्ही शेअर केलं आणि इथं व्हॉट्सअपला गेलो. आता मी माझ्या आईला मी पाठवतो हा, तर मी हा पाठवला. पाठवल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे हा तिच्याकडे हा व्हिडिओ गेलेला आहे. तर आता तिनं काय केलं, हा व्हिडिओ तिच्याकडे गेलेला माझ्या बहिणीकडं, तर तिनं काय केलं, ही लिंकला तिनं क्लिक केलं तर ती लिंक काय ओपन होत नव्हती. मग तिनं आयडिया काय केली, म्हणली आपण असं करू, ही लिंक कॉपी करू आपण आणि मग आपण बघू काय ते. मग तिनं काय केलं, ती लिंक कॉपी केली आणि यूट्यूबला आता टाकली. पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवतो की ही लिंक जी आहे त्याला आपण जर क्लिक केलं, असं पाठवलं, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की हे व्हिडिओ माझा सुरू झाला आहे. कोणाचा पण तुम्ही घ्या, माझाच काय कोणाचा पण व्हिडिओ घ्या तुम्ही, तर हे असं सुरू होतं. तर मित्रांनो आता तिनं काय केलं, तिनं लिंकला क्लिक केलं तर लिंक काय तुम्हाला सांगतो ओपन नाही झाली. तर तिनं काय केलं, ही लिंक अशी धरून ठेवली, लिंक कॉपी केली आणि ती यूट्यूबमध्ये गेली. तुम्हाला मी दाखवतो अशा प्रकारे. आणि इथं वरती तिनं असं असं सर्च केलं आणि ही लिंक अशी तिनं कॉपी केली आणि इथं सर्च केलं. सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे असे व्हिडिओज येऊ लागले. आणि हे जे व्हिडिओज जे आहेत ना ते थोड्या थोड्या वेळानं तुम्ही बघू शकता की हे बदलतात. आता मी पुन्हा तुम्हाला सर्च करतो, बघा यात काय दुसरं दाखवलं बघा. आता हे बघा, आता हे 5-5 मिनिटाला आहे ना हे व्हिडिओ सगळे चेंज होत राहतात, तुम्ही बघू शकता. ते पुन्हा मी सर्च करतो बघा, हे बघा वेगवेगळे तुम्हाला सांगतो व्हिडिओ यायला लागलेत. ही माझी लिंक आहे, हे माझ्या चॅनलची लिंक आहे. आणि आपण तुम्ही बघू शकता मी 5-5 मिनिटाला मी सर्च करतोय, तुम्ही बघू शकता की हे काय काय यायला लागलं आहे बघा. तुम्ही माझ्या अगोदर पण मी व्हिडिओ टाकल्यात, त्यात पण तुम्ही बघू शकता की घाणेरडे घाणेरडे काय व्हिडिओ यायला लागले होते. तर माझं नशीबच म्हणायचं फुटकं आहे की तिच्या टायमाला जेव्हा ते क्लिप गेली, म्हणजे माझी लिंक जेव्हा गेली तेव्हा तिला काय घाणेरडे घाणेरडे यात व्हिडिओ दिसले. आता तुम्ही बघू शकता की मी किती वेळा मी सर्च करतोय तर वेगवेगळे तुम्ही बघू शकता की व्हिडिओ यायला लागलेत. एकच लिंक आहे, त्याला मी बऱ्याच वेळा मी सर्च करतोय आणि तुम्ही बघू शकता की बरंच काय काय यायला लागले बघा, काही काही यायला लागले.
आणि काही काही जे व्हिडिओज आहेत ते मी बघितले पण नाही. तुम्हाला सांगतो, हे जे आहेत ना हे व्हिडिओ मी बघितलेही नाहीत. असं पण नाही की बाबा हे बघितले आणि माझी हिस्ट्री मला दाखवते, असं पण नाही. हे मी व्हिडिओ बघितलेच नाहीत बघा. तर हे काहीही मित्रांनो यायला लागले तर अलर्ट राहा. ज्यांना तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ पाठवत आहे तर मित्रांनो तुम्ही एवढं करा, जर तुम्ही कोणालाही शॉर्ट्स जर व्हिडिओ पाठवत आहात तर त्याला एक खाली मेसेज पण लिहून द्या की जर लिंक ओपन होत नसेल तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आणि यूट्यूबला खरं म्हणजे हा जो मी आता व्हिडिओ जो बनवला आहे तर तो तुम्ही बऱ्याच लोकांना शेअर करा, म्हणजे जेणेकरून लोकांची जी फसगंमत जे होते ती होणार नाही. लोकांना असं वाटतं की अरे हा व्यक्ती मला असं का पाठवतो, एखादा चांगला व्यक्ती आहे, त्याची प्रतिमा मलिन या प्रकारे अशा होऊ शकतात. अशा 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 गोष्टीमुळे त्या व्यक्तीची प्रतिमा मलिन होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही विचार करून व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ तर तुम्ही चांगल्या रीतीने पाठवता. आता जे मी प्रोसेस जी या व्हिडिओमध्ये जी दाखवलेली आहे हीच व्हिडिओची प्रोसेस आहे, अशी वेगळी दुसरी कुठली प्रोसेस नाही. जर तुम्हाला लिंक जर तुम्ही दुसऱ्याला एखाद्याला शेअर करताना तर ही अशाच प्रकारे आपण शेअर करू शकतो व्हॉट्सअपद्वारे, ह्याच्यापेक्षा दुसरी कुठलीही पद्धत नाही. तर पटकन ही प्रोसेस आहे, बरेच लोक असे ट्राय करतात, पण ही लिंक जर कॉपी केली आणि ते सर्च केलं तर तो आपल्या चॅनल, आपली लिंक असून पण आपल्या चॅनल दाखवत नाही, दुसरंच काही काही दाखवतं आणि त्यामध्ये मग वादविवाद होतात. आता हे थोडेफार काय एवढेच म्हणजे तुम्ही अगोदरचे पण व्हिडिओ मी टाकलेत बघा, कालच मी ते व्हिडिओ टाकलेत, तर ते पण तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला ते कळेल, हे कळेल की हे किती भयानक प्रकार आहे हो. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अलर्ट राहा, नाहीतर भांडणं होतील. तुम्ही अलर्ट राहा, या सगळ्या गोष्टीला अलर्ट राहा आणि हा व्हिडिओ लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपण जे हे करतो, शेअर करतो, लिंक शेअर करतो, ते का करतो? एखादा यूट्यूबर लिंक शेअर का करतो? किंवा की आपला जो डेटा आहे तो इतका जाऊ नये. आता आपण डाउनलोड करून तो व्हिडिओ पाठवला मग काय प्रॉब्लेम नाही, पण तो आपण डाउनलोड करायचा, आपल्यापाशी पण डेटा तो साठणार, मग त्याच्यापाशी लिंकनं कसं आपल्यापाशी डेटा साठत नाही, त्याचा डेटा खर्च होतो, समोरच्या व्यक्तीचा डेटा खर्च होतो. आणि अजून एक गोष्ट समजा, आता माझा स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे सनी खुडे एंटरटेनमेंट नावाचा, आणि मी माझ्या चॅनलची लिंक जर मी कोणाला समजा पाठवली तर तो जेव्हा क्लिक करेल तो डायरेक्ट तो माझ्या चॅनलवर होईल, म्हणजे एक प्रकारचं सर्च केल्यासारखंच होईल. डायरेक्ट त्या लिंकला जर टच केलं त्यानं आणि ती लिंक ओपन झाली तर तो माझ्या चॅनलला डायरेक्ट व्हिजिट देईल आणि माझा तो व्हिडिओ बघून लाईक शेअर सबस्क्राईब तो करू शकतो. तर मित्रांनो हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही बघू शकता सगळं मी तुम्हाला दाखवलं. तर मी यूट्यूबलाही मी व्हिडिओ एक असाच यूट्यूब आपल्या यूट्यूब चॅनलवरच टाकलेला आहे, technical sunny sunil khudeवर, की असं असं यूट्यूब ही चूक सुधारा म्हणून. तर आता बघू हे यूट्यूब कधी चूक सुधारते, कारण आपल्या हातात तर नाही काय, आपण हे असं शेअर बिअर करू शकतो, पण एवढंच की आपापसात जी वादविवाद जे होतात ते अशा प्रकारे होऊ शकतात आणि विश्वासही लोकांना बसत नाही की असंही होऊ शकतं म्हणून. तर हे या व्हिडिओ बनवण्यामागचं हे कारण आहे की अशाही गोष्टी होत आहेत, म्हणून सतर्क राहा, अलर्ट राहा आणि लवकरात लवकर हा जो व्हिडिओ आहे तो लवकरात लवकर सगळ्यांपर्यंत पोचवा आणि सांगा की जेणेकरून आपापसात मित्रमैत्रिणींमध्ये किंवा घरामध्ये, कुटुंबामध्ये अशा प्रकारे वाद निर्माण होणार नाहीत. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.